कुंवर पाचव्या में पा ऐसो कितने? पाचव्या राऊंडला पाटला ह्याचे चव्हाणचे किती म्हणले? एक एक लाख एकोणीस हजार की एक लाख एक हजार, हे बरोबर आहे ना? हां,
एक लाख एकोणीस हजार पंधरा.
एकोणीस हजार पंधरा आहे का?
दोन दोन सेकंद, दोन सेकंद, दोन सेकंद, सगळं देतो तुला. काय पाहिजे?
अरे ह्याचा आकडा किती आहे? ह्याचे किती आहे? एक लाख
एक सेकंद, मला एक काय पाहिजे तुला?
एक लाख एक लाख एकोणीस पंधरा नाही, तेवढं नको यार.
कोणाचं?
एक लाख एकोणीस पंधरा बरोबर आहे.
हा, एक लाख नाही, एक लाख एक हजार नऊशे पंधरा, एक हजार नऊशे पंधरा.
एक लाख हां आणि
हा, आणि ते एक लाख एक हजार एक्क्याण्णव, म्हणजे नऊ हा, लीड कटली.
हां आठशे चोवीस फक्त, आठशे चोवीसच फक्त फरक आहे.
हा, खूप फरक आहे.
हां, खूप नाही, कमी झाला.
हा, लीड कटली ना, सात हजाराची लीड कटली, ते एकूण आहे.
हां, पाचव्या फेरी अखेर प्रताप पाटील चिखलीकर यांनी थोडी आघाडी मिळवून त्यांची जी लीड होती ती कमी केली असून केवळ आठशे चोवीस एवढ्या मताने आता ते मागे आहेत. एकंदरीत च वसंतराव चव्हाण यांना एक लाख एक हजार नऊशे पंधरा तर प्रताप पाटील यांना एक लाख एक हजार एक्क्याण्णव मते मिळालीत. यामुळे जी आघाडी होती नऊ हजाराची ती आता आघाडी मागे पडून आठशे चोवीस मताचीच आघाडी आता वसंतराव चव्हाण यांना आहे. पाचव्या फेरी अखेर चव्हाण यांना एकूण एक लाख एक हजार नऊशे पंधरा तर पाटील यांना एक लाख एक हजार एक्क्याण्णव मते मिळालेली आहेत. दोघांच्या मतामध्ये फरक केवळ आठशे चोवीस एवढाच राहिला आहे. और गट्टू सेठ.